जय श्री कृष्णा. स्वागत आहे आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मी इथं ना आपण आज बेसन पिठाचा ढोकळा बनवणार आहोत. त्यासाठी मी कढई घेतली, त्यामध्ये पाणी टाकून स्टँड टाकून झाकण ठेवून आणि व्यवस्थित उकळायला ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर एक वाटीभर मी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चम्मच मी रवा टाकलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी दही टाकलेली आहे. जो वाटीचा आपण मेजरमेंट घेतलं ना पिठाचं, त्या वाटीचं अर्धं माप टाकलेलं आहे. तुम्ही ते मेजरमेंट कमी जास्त करू शकता, तुमची दही किती आंबट आहे त्याच्यानुसार ते कमी जास्त होतं. त्यानंतर इथं मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा कलर छान यावा म्हणून हळद टाकलेली आहे आणि मग छान असे मिक्स करून घेतलेलं आहे. बघा तुम्ही, माझं बाळ पण मिक्स करता आहे थोडं थोडं. त्यानंतर मी साखर टाकलेली आहे, ती पण तुम्हाला थोडीशीच टाकायची आहे, अर्धा चम्मच भरून, आणि त्याने ना खूप असं छान चव येते म्हणून मी साखर पण टाकत असते. त्यानंतर ना इथं आपण बेकिंग पावडर बेकिंग सोडा वापरणार आहोत, परंतु ना हे आपल्याला आधी पाणी टाकून व्यवस्थित छान ना पूर्ण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग ते मिक्स झालं ना, ते फेटताना एकाच दिवशीने फेटायचं आहे, असं उलटं सिलटं असं नाही फेटायचं. एका दिशेने फेटलं ना तर त्यांच्यामध्ये ना एअर बबल्स छान बनतात आणि ढोकळा आपला छान फ्लफी असा होतो. त्यानंतर ते भिजून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये बेकिंग पावडर थोडासा आणि बेकिंग सोडा टाकलेला आहे. बेकिंग सोडा साधारण अर्धा टीस्पून आणि बेकिंग पावडर 1 टीस्पून या हिशोबात मी टाकलेलं आहे. तुम्हाला जर माप हवं असेल तर मी इथं अंदाजेच टाकलेलं आहे, पण तुम्हाला मापानुसार मी सांगते. त्यानंतर त्याच्यावर आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत आणि मग ते छान असं एका दिशेने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. ते फेटताना तर उलटं वगैरे अजिबात करायचं नाही, एकाच दिशेने छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्याही भांड्यात आपल्याला स्टीम करायचं आहे ना ते भांडं घ्यायचं आहे आणि त्याला छान असं तेलाने ना ग्रीस करून घ्यायचं आहे. मी इथं ना ज्या मला थोडासा तुम्हाला पसारा दिसत असेल, मी ना स्वयंपाक पण करत होती म्हणून थोडासा पसारा सोबतच होता, परंतु जे ज्या वस्तू मला लागत नव्हत्या ना त्या त्या मी लगेच जागेवर ठेवते, जेणेकरून नंतर आपल्याला पसारा आवरायला सोपं जातं. मग त्याच्यानंतर मी ना ज्या भांड्याला ग्रीस करून घेतलं ना त्याच्यावर चाळणी ठेवून हे छान बॅटर असं त्याने चाळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर गरज नाही वाटली ना तर तुम्ही नाही चाळलं तरी चालेल, किंवा बीटरने जरी बीट करून घेतलं ना तरी त्याला अजून छान फ्लफीनेस येतो. मी असं पूर्ण चाळणीने एकजीव होण्यासाठी हे करून घेतलं, कारण की माझी दही पूर्ण घट्ट होती. जर ती जर थोडीशी पातळ असली ना पाणीदार तर तो तुम्हाला चाळायची काही गरज नाही, पण इथं माझी ना खापा खापा दही होती, त्यामुळे मग मला थोडंसं ते मिक्स करून घ्यावं लागलं. नाही तर तुम्ही हवं तर दही आधी थोडंसं मिक्सरच्या भांड्यातसुद्धा वाटून घेऊ शकतात. हे ना असं पूर्ण व्यवस्थित गाळून झाल्यानंतर मी ते भांडं ना मस्त स्टीम व्हायला ठेवून दिलेलं आहे ढोकळ्यांचं.
तुम्ही ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, तुम्हाला ते पुढे दिसेलच. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच छान छान रेसिपींसाठी आणि माझ्या डेली रुटीनसाठी आणि मी नवीन नवीन अजून काय काय शिकते ते जाणून घेण्यासाठी. त्यानंतर आपलं छान असं बीट करून झालेलं आहे. त्यानंतर मी इथं वाफ भरायला ठेवून दिलेला आहे ढोकळा. आपल्याला ना जेव्हा आपण वाफ भरायला ठेवतो ना तेव्हा आपल्याला पॅक असं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ निघू नये म्हणून. त्यानंतर दुसरी कढईमध्ये मी तेल, जिरं, मोहरी, त्याच्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. ते छान असं फ्राय होऊ दिलं थोडंसं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं. तुमचा ढोकळा किती आहे त्याच्यानुसार तुम्हाला ते पाणी टाकायचं आहे. त्याने ना छान असा स्मूथनेस येतो आणि रेडीमेड ढोकळ्यासारखं लागतं. त्यानंतर मी इथं ना अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे त्या पाण्यातच आणि थोडीशी याच्यामध्ये सुद्धा चवीनुसार साखर टाकलेली आहे आणि चिमूटभर मीठ पण टाकलेलं आहे. त्याने पण त्या पाण्यालाही छान टेस्ट येते आणि ढोकळाही त्याने छान होतो म्हणून. त्यानंतर मी इथं ना उकळायला ठेवून दिलं होतं पाणी, तोपर्यंत आपला ढोकळासुद्धा छान बनलेला आहे. मी त्याच्या कडा मोकळ्या करून घेतल्या आणि भांडं असं पालथं करून थोडं टॅप टॅप करून घेतलं. बघा तुम्ही, आपल्या ढोकळ्याचं पूर्ण असं एकसारखा निघालेला आहे. तो आपल्याला गार झाल्यावर काढायचा आहे, परंतु नाहीतर ना त्याचे थोडे थोडे तुकडे निघतात. त्यानंतर तुम्हाला हवं त्या शेपमध्ये ना तुम्ही कट करून घ्यायचा आहे ढोकळा. आणि तुम्ही बघू शकता इथं माझा मुलगाही थोडं थोडं मध्ये मध्ये करत होता. त्यानंतर ज्या मी ढोकळ्याच्या वड्या केल्या ना त्यांच्या दोन वडींमध्ये थोडासा डिस्टन्स ठेवून आपल्याला ते थोडे थोडे सरकून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जी काही फोडणी घालणार आहोत ना, फोडणीचं पाणी ते पूर्णपणे आतपर्यंत व्यवस्थित जावं यासाठी. त्यानंतर मी पूर्ण असं ते पाणी त्याच्यावर टाकून घेतलेलं आहे. आणि हा ढोकळा ना इन्स्टंट होतो, खूप फास्ट होतो आणि सगळ्यांना आवडतो. माझ्या मुलाला तो खूपच आवडतो आणि प्लस माझ्या हसबंडला पण खूप आवडतो. आणि तयार आहे आपला ढोकळा. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर ना मी माझ्याकडे जे जे फ्रूट्स असले ना तर ते मला दिवसभर कोणते खायचे, माझ्या मुलाला कोणते द्यायचे ते ना मी सकाळी एकाच वेळेला कट करून ठेवते, म्हणजे जेणेकरून ना दिवसभरातून त्यांनी माझ्याकडे जेव्हाही फ्रूट्स मागितले ना मला त्याला फक्त ना देण्याचंच काम असतं त्यासाठी. त्यानंतर ना मी दिवसातून थोडा वेळ माझ्या मुलासाठी टाईम स्पेंड करत असते.
Eyes, very good. Clap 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 clap. Nose, very good. Clap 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 clap. Cheek, very good.
त्याने होतं काय ना की त्याला पण थोडासा आईसोबत टाईम घालायला मिळतो आणि मलाही त्याच्यासोबत घालायला भेटतो आणि त्याला छान छान असं ॲक्टिव्हिटी शिकायला पण मिळतात.
त्यानंतर आपण इथे टॉपची टिचिंग बघणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंग दाखवली होती, त्या आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टिचिंग दाखवणार आहे. त्यासाठी ना मी गळ्यापट्टी जी होती ना ती आपली फोल्ड करून घेतलेली आहे आणि मग ती लावून घेतलेली आहे त्या टॉपला व्यवस्थित गळ्याला, आणि मग त्याच्यानंतर ना ते व्यवस्थितरित्या फोल्ड करून घेतलेलं आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, बघा तुम्ही जिथं आपण टीप टाकलेली आहे ना तिथं आपल्याला व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे. इकडे तिकडे कापड जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. ती व्यवस्थित फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे त्याच्यावरती, आणि ती टीप ना थोडी सावकाशगिरीने टाकायची आहे, म्हणजे कडेकडेने टाकायची आहे, जेणेकरून ना खूप छान अशी आपल्या टॉपला फिनिशिंग यावी यासाठी. नाहीतर होतं काय, जर ते कापड जर मागे पुढे झालं ना तर आपली टॉपची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. या टॉपचा आपला गळा ना पुढच्या साईडला तर पूर्ण रेडीच होता, फक्त मागच्या साईडचा आपल्याला करायचा होता. बघा तुम्ही आपला गळा तयार झालेला आहे. जर तुम्ही जर टॉप तुमचा जर पुढच्या साईडचा जर रेडी नसेल ना तर तुम्ही मागचा पुढचा आधी तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मग आपला टॉप झाल्यानंतर मी तुला जे मागचे आणि पुढचं जे शोल्डर होतं ते एकमेकांना जॉईंट करून घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर ना शोल्डरपासून तर आपल्याला पूर्णपणे गळ्याला असं मागच्या गळ्याला आपण पुढचा गळा तयार केलेला आहे त्याच्यामुळे मागच्या गळ्याला आपल्याला अशी गोलाकार छान अशी टीप टाकायची आहे. तीसुद्धा हळूवार टाकायची आहे, जेणेकरून ना आपल्या टॉपला फिनिशिंग छान यावी, रेडीमेड कुर्तीसारखा आपला टॉप दिसतो. त्यासाठी तुम्हाला असं ही टीप वापरायची आहे. आणि जर तुमचा जर पुढचा गळा जर रेडी नसेल ना तर तुम्ही पुढच्या गळ्याला सुद्धा टाकू शकता. बघा तुम्ही किती छान आपला गळा तयार झालेला आहे. त्यानंतर ना आपल्याला स्लीवच्या ज्या खालची जी बाजू होती ना तर ती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्याला छान अशी टीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर पिनच्या साहाय्याने आपल्या शोल्डरच्या इथे स्लीवचा मध्य सेंटर आपल्याला पिनने अटॅच करून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडच्या छान अशा स्लीव्ज जोडून घ्यायच्या आहे. आणि स्लीव्ज जोडताना ना तर स्लीव्जचं कापड थोडंसं खेचायचं आहे आपल्याला आणि टॉपचं खेचायचं नाही, त्याने ना चुन्या पडत नाही आणि खूप छान अशी आपल्या टॉपला फिनिशिंग येते. त्यासाठी तुम्ही ना टॉप जेव्हा आपण शिवाल ना तेव्हा तुम्ही ही टीप स्लीव्ज जोडताना नक्की फॉलो करा, त्याने ना तुमचा टॉप खूप छान तयार होईल. त्यानंतर ना आपली जी उलटी बाजू असते ना म्हणजे टॉपच्या आतमधली बाजू ती घ्यायची आहे आपल्याला आणि छान असं मार्जिन करून घ्यायची आहे की किती इंचापर्यंत आपल्याला करायची आहे. आपण खूण तर केलेलंच होतं, आपण 1.5 इंचाची मार्जिन ठेवलेली होती, तर त्यानुसार तुम्हाला आखून घ्यायचं आहे. जर आखलेलं असेल एका बाजूला तर आखलेलंच राहील, एका बाजूला राहणार नाही, तर तुम्हाला तिथं ना व्यवस्थित छान अशी टीप टाकून घ्यायची आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
ती टीप टाकून घेत असताना आपल्याला जिथपर्यंत आपल्याला जॉईंट येईल ना तिथपर्यंत आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर तिथून असं उलटं कापड फिरवायचं आहे, सुईमधून काढायचं नाही आणि पुन्हा ती रिवर्स टीप आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्याने खूप छान अशी टॉपला फिनिशिंग येते आणि आपल्या टिपासुद्धा दोन टाकून होतात. दोन्ही साईडला आपल्या फिटिंगच्या टिपा टाकून झालेल्या आहेत आणि त्या टिपा टाकून झाल्यानंतर ना खूप असं छान बनतं टॉप. तुम्हाला ना हा असा टॉप तुम्ही ना एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ना खूप सारे जर हे सांगितलं ना तर कन्फ्युजन होतं. तुम्ही अशा पद्धतीने टॉप जर शिवला ना तर एका वेळेला जरी तुम्ही फर्स्ट टाईम शिवणार असाल ना तर तुमचा टॉप खूप छान शिवून तयार होईल आणि फिनिशिंगही खूप छान येईल, याची गॅरंटी आहे मला. त्यानंतर ना छान असं आपल्याला दोन्ही टॉपला फिटिंगच्या टिपा टाकून झाल्यानंतर ना आपल्याला जिथं आपण 20 20.5 इंचावरती मी तुम्हाला खून करायला सांगितलं, तर हलकासा कट असतो आपला, तर तिथपर्यंत आपल्या टॉपचं फिटिंग येणार आहे. आणि तिथून खाली मग आपल्या टॉपला आपल्याला फोल्ड करून आणि साईडने असे टिपा टाकून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि ना शोल्डर जोडताना ना जिथं आपला मोंढा असतो ना तिथं टॉप आणि म्हणजे स्लीव्ह जोडलेल्या असतात ना मोंढ्याला, तर ते आपल्या खालीवरती होणार नाही, एका साईडने होईल ना, यासाठी आपल्याला काळजी घ्यायची. जर तुमचं कटिंग करताना थोडंफार खालीवरती झालं असेल ना तरी तुम्ही जेव्हा स्लीव्ह जोडाल ना त्यावेळेला लावून बघायचं, थोडंफार खालीवरती असेल तर ते कट करून मग व्यवस्थित स्लीव्ज लावायची असते. त्यानंतर बघा तुम्ही, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पट्टी वाळून दाखवलेली आहे, त्या पद्धतीने तुम्हाला खाल साईडची पट्टी वाळायची आहे. आणि मग ती पूर्ण लास्टला गेल्यानंतर म्हणजे कमरेजवळच्या त्या भागाजवळ आल्यानंतर तुम्हाला स्ट्रेट टीप मारायची, पुन्हा थोडी आडवी मारायची आहे, पुन्हा ते कापड फोल्ड करून आणि तुम्हाला स्ट्रेट अशी टीप मारून घ्यायची आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्याने खूप छान टॉपला फिनिशिंग येते. तुम्हाला लास्टला तर दिसणारच आहे मी किती छान म्हणजे टॉपला फिनिशिंग आलेली आहे. आणि मग ना तुमचे दोन्ही साईडला कापड फोल्ड करून टीप मारून झाली ना, त्यानंतर तुम्हाला खालच्या बाजूला म्हणजे टॉपचा जिथं एंड होतो ना तिथंसुद्धा तुम्हाला छान असं कापड आतमधल्या साईडने डबल फोल्ड करून आणि मग टीप टाकून घ्यायची आहे. आणि जर समजा तुम्हाला जर तिथं लेस वगैरे लावायची असेल ना तर कापड फोल्ड करायचं आणि मग तिथं लेस लावायची. आणि लेस लावून झाली की पुन्हा त्या लेसवरती तुम्हाला 5 नंबरची टीप मारायची आहे, म्हणजे जाड साईजची थोडीशी मारायची आहे. त्याने ना मग जेव्हा तुम्ही जाड टीप माराल ना तर रेडीमेड ड्रेससारखी छान अशी फिनिशिंग येते. आणि जेव्हा तुम्ही रेग्युलर टिचिंग करता तेव्हा तुम्ही 1 ते 1.5 इंचाची टीप मारू शकतात. त्यानंतर मागच्या साईडला ना शोल्डरपासून खाली 5 इंचावरती मी खूण करून घेतलेली आहे आणि जिथं आपल्या टॉपचा एंड होतो त्याच्यापासून वरती 3 इंचावरती अशा खुणा 2 करून घेतलेल्या आहेत आणि स्ट्रेट अशी लाईन आखून घेतलेली आहे आणि 1.5 इंचावरती टक्स टाकलेले आहेत मागच्या बाजूला दोन्ही साईडला. बघा तुम्ही आपल्या टॉपची इथे किती छान फिनिशिंग आलेली आहे, अगदी रेडीमेड टॉपसारखी, कुठेही पद्धतीने गोळा झालेलं नाही आहे किंवा कुठेही खराब झालेलं नाही. बघा तुम्ही किती छान आपला टॉप दिसतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.